हा, माहिती आहे का? टाकले. तिघे जण खेळणार आहे. तीन माहिती तुझ्या बॅटिंगला पण ते दोघे जण येणार, बॉलिंग पण ते लोकं. फक्त बॉलिंग दोन कोण, दोन वेगळे कोण करतील ते नाही माहिती मला.
कोण घेऊन जाईल? ऑर्डर दिले नाही 15 मिनिटं.
चला दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू या, दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू. चला दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू.
हा वेदा पालेकोंड.
यस, पालेकोंड संघाचे अतिरिक्त खेळाडू आलेत. यस, ठाकरोली संघाचे देखील आलेत. चला आपण मॅचला सुरुवात करतोय. अंपस 20 मिनिटांचा अवधी आहे, टाइम सेट केलाय.
टाइम लाव ना, टायमर लाव 20 मिनिटांचा लाव, 20 मिनिटामध्ये, नाही तर घेऊ आपण एक खेळाडू आतमध्ये.
हे स्ट्राईकला कोण आहे मित्रा?
यस, पहिला बॉल, पहिला चेंडू हाताळलाय. पहिला चेंडू हाताळण्याकरिता सचिन माळी यांना आपण पाहतोय. पहिला बॉल निर्धावचा सांगता होणारा पाहिलाय. महेंद्र आणि समीर या आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या घडीला पाहायला मिळते. यावेळेस देखील अगदी इनस्विंग करण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये, स्लोवर चेंडू हाताळलाय. यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावला, निर्धावची सांगता. पहिला षटक मार्गस्थ सचिन पाळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. समोर समीर आहे. यावेळेस ऑन the up खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला टर्न केला. क्षेत्ररक्षक मिड विकेटला डीप मध्ये तैनात आहेत.
दोन धावा अर्जित होताना आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं स्पेल हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज सचिन माळी यांना पाहतोय आपण. तर समोर आघाडीची जोडी, प्रारंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल आहे. महेंद्र जाधव आणि समीर हे दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये इन ॲक्शन. आडवा बॅटनं शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅकफुटला जात असताना कट केला. वेगानं क्षेत्ररक्षक बॉलचा पाठलाग करत असतात. बॉलला मारली बाजी, बॉल चाललाय लॉंग लेग सीमा पार, इन टू the gap, 4 चौकार. 20 मिनिटांचा टायमर सेट केला गेला आहे. 20 मिनिटांमध्ये पहिली इनिंग ब्रेक अगदी जर आपण पाहिलं तर इनिंग पूर्ण करायची आहे. हंपस टायमिंग सेट केला गेला. पुढचा बॉल यावेळेस देखील सफल होऊन खेळला. क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहेत. सरळ साधा सोपा झेल. आता एखादा आंबा आंब्यावरून पडावा ना पडावा तर हाताच्या बाहेर पडावा, हे चित्र समीकरण आपल्याला पाहायला मिळालंय. अर्थातच छोडोगे कॅच तो हार जाओगे मॅच. सातत्याने आपण एक मॅच पाहिली इंडिया आणि श्रीलंकाच्या मॅचच्या दरम्यान. खऱ्या अर्थानं भारतीय संघाचे हिटमॅन रोहित शर्मा तिसारा परेरा खेळाडून 4 या धावसंख्येवरती झेल सोडला. तदनंतर 264 धावांची बहारदार इनिंग आपल्याला पाहायला मिळाली. क्रिकेटचा पटला पकडो कॅचेस जितो मॅचेस. यावेळेस देखील ऑन the up खेळण्याचा प्रयत्न. शॉर्ट डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या आतमध्ये तैनात आहेत. एक धाव अर्जित होते. येस, 1.0चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. 8 धावा, एक षटक संपुष्टात आला. दुसरं षटक मार्गस्थ.
Hello mike check. यानंतर कोकबल संघ आणि गायरन संघाचं कर्णधार या तंबूमध्ये संपर्क साधायचा आहे. आपल्या नाणेफेकीसाठी यायचं आहे टॉस बॉक्समध्ये. कृपया संघांना विनंती आहे, आपल्याकडे 15 ते 20 मिनिटाची अवधी आहे. या वेळेमध्ये आपली स्पर्धा ही संपवली पाहिजे. पहिली इनिंग प्रत्येक संघांना विनंती आहे.
दुसरं षटक हाताळण्याकरिता उंच पुरा हॅम ॲक्शन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. अर्थातच तुषार माळी मैदानाच्या आतमध्ये दुसरं स्पेल डिलिव्हर करण्याकरिता मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. समोर जर आपण पाहिलं तर महेंद्र दादा आहेत. शाना मात्र ओल मैदानामध्ये सातत्यानं आपण पाहिली ते खऱ्या अर्थाने या विरार नगरीमध्ये अवतरलेत. पहिला बॉल, पहिलाच बॉल शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. अगदी पंचांकडे अपील अपील, उत्साह जास्त आत्मविश्वास कमी पाहायला मिळाला.
येस सर, आपण पाहतोय खऱ्या अर्थानं पहिली इनिंग सुरू आहे. पहिला डाव मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही पाहू शकताय, अर्थातच तुषार माळी दुसऱ्या स्पेल हाताळण्याकरिता उतरवली गेली आहे तुषारला. आणि समोर जर आपण पाहिलं तर मात्र महेंद्र आहेत, जे की खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर मात्र ठाकरोली या विभागामधून बिलॉंग करतायत. तुषार ओव्हर the विकेटने रवाना होतात. पुढचा बॉल स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. अगदी जर आपण पाहिलं तर डान्सिंग डाऊन खेळण्याचा प्रयत्न. वेगवान चेंडू हाताळला, अति वेगानं यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावला. निर्धाव.
या वर्षी मंडणगडच्या टीम मधून.
येस सर, आपण पाहिलं तर मंडणगड प्रीमियर लीग खऱ्या अर्थानं आपण पाहिली तर मंडणगड या टीम मध्ये खेळत असताना तुषारला इन ऍक्शन आपण पाहिली. यावेळेस हा ट्रॅकर आडवा बॅटनं 17-17 निवडला. क्षेत्ररक्षक आहेत तो बनेल दर्शक, दर्शक बन गए दिवाने. ठोकलाय महेंद्र जाधव बँड्रेट षटकार. एक षटकार लगावला तर मात्र यारी दोस्ती आयोजित 500 रुपयाचं रोख इनाम दिलं जाईल. अजून एक षटकार ठोका, 501 रुपयाचं नक्की इनाम. पुढचा बॉल आलाय आलाय. यावेळेस देखील सफल झाले, संधी निर्माण झाली आहे. लॉंग लेगला टीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, वेगानं बॉलवरती देखील आले आहेत. दोन धावा अर्जित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तीन तीन.
तीन धावा अर्जित होताना पाहायला मिळतात. तिहेरीच्या साईड रणसंख्या जर आपण पाहिली तर 1-4, 14 धावा, 14 रन्स,
17 झाले.
17 रन्स, 17 धावा फलकावरती लगावल्या जात आहेत. 1.4चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आलाय. तुषार माळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. एक उंच पुरा हॅम ऍक्शन गोलंदाज. अगदी एक बाजूला आपण ठाकरोलीला पाहतोय, दुसऱ्या बाजूला पालकोंड अ हा संघ मैदानाच्या आतमध्ये अवतरलाय. दोन संघाच्या दरम्यान हे द्वंद्व सुरू आहे. दोन संघाच्या दरम्यान हे युद्ध सुरू आहे आणि या योद्धा कोण असणार आहे? येस, माफिया सभी पालिकोंड ब आहे. पालिकोंड ब आहे हा संघ मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस इनसाइड आउट क्षेत्ररक्षक मैदानाच्या आतमध्ये आहेत. त्याला भेदत असताना क्रिकेटच्या मादक सौंदर्य दाखवणारा हा अनोख्या स्टाईलनं अगदी क्लासिकल अंदाजामध्ये जमिनीला गुदगुल्या करत बॉल सीमा पार. धावा मिळतील 1, 2, 3 नाही तर 4.
सर्वप्रथम सर्व मान्यवरांचे, सर्व खेळाडूंचे, प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या यारी दोस्ती पर्व दुसऱ्या या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घेऊन चांगले मोलाचं सहकार्य केले आज दुपारच्या क्षेत्ररक्षण क्षेत्रामध्ये आणि आजच्या संध्याकाळपर्यंत आपलं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभेल याची आम्ही अपेक्षा करतोय. धन्यवाद, धन्यवाद अजित सर, पुढच्या स्पर्धेसाठी.
Yes, thank you. अगदी आपण पाहतोय दमदार आवाज. खऱ्या अर्थानं तीन मित्रानं स्वप्न पाहिलं या स्पर्धेचं, अखेरकार ते स्वप्न सत्यात उतरवलंय. म्हणजेच काय तर यारी दोस्ती आयोजक अर्थातच नितेश पांडुरंग वणे वाढदिवस चषक 2025 चा हा क्रिकेटचा महासंग्राम. पुढचा बॉल, यावेळेस बॅट अँड पॅड मधला चेंडू शफल झाले, बॅकफुटला जाऊन कट केलाय, गॅप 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 शोधलाय, इन टू the gap. अगदी सुईमधून धागा अलगद निघावा त्या पद्धतीनं चेंडू फरार. धावा मिळतील याही बॉलवरती 4 चौका. खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. 25 धावा फलकावरती, 25. चला, जास्तीचा वेळ देखील घेऊ नका. तर सर आपण पाहिलं तर 12 मिनिटे झाली आहेत. 20 मिनिटांचा अवधी मैदानाच्या आतमध्ये दिला गेला, अन्यथा एक खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये घ्यावं लागेल. तिसरं षटक हाताळण्याकरिता कोणाला पाचारण केलं जाईल हे देखील तितकंसं पाहावं लागणार आहे. ऋषभ गोलंदाजी मार्कवरती. चला ऋषभ, 5 मिनिटं आहेत फक्त. 5 मिनिटांमध्ये शेवटचे चेंडू षटक हाताळायचा. ऋषभ, पुढचा पहिला बॉल. हा ट्रॅकर आडवा बॅटनं मैदानाच्या आतमध्ये अगदी आपल्या अनोख्या स्टाईलनं ठोकला. लॉंग लेग, वाढदिवस चषक, दमदार ब्रँडेड चौकार. यादव सांगतायत, मैदान जरी तुमचं असेल ना, मात्र धिंगाणा आमचाच असणार आहे. अगदी आपल्या अनोख्या स्टाईलला बराचसा अनुभव असणारी शिदुरी पाठीशी घेऊन मैदानाच्या आतमध्ये उतरलेत. पहिली स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून खेळण्याकरिता. यावेळेस देखील स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, डान्सिंग डाऊनने खेळलाय. दुसऱ्या धावेसाठी पलटलेत. खऱ्या अर्थानं ओल मैदानामध्ये कायम दहशत राहिली आहे.
40 वर्ष काहीतरी
I think 40+ एक खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं ठाकरोली विभागाला एक लाभलेलं सुपुत्र आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून मोठमोठ्या स्पर्धेचा आयोजक सातत्यानं ओल मैदान या मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या नावाचा बोलबाला राहिला. अर्थातच इन ऍक्शन मध्ये ते खेळाडू पाहायला मिळतात. पुढचा बॉल यावेळेस देखील बॅटच्या रडार मध्ये आला आणि सरळ फेकून दिला. लॉंग लेग बॉल सडक पे कडकवाला 6 धावांकरिता षटकार. वाढदिवस चषक यांच्या माध्यमातून देखील आपल्या भेटीला येते मानाची, सन्मानाची, अभिमानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा ओल मैदान महेंद्र जाधव वाढदिवस चषक ही स्पर्धा देखील आपल्या भेटीला येते. त्या स्पर्धेचा देखील आनंद घेऊयात आपण.
50च्या आसपास गेले वरती.
मैदानाच्या आतमध्ये आता काय घडतंय? समीरचा बोलबाला राहिला. आता 8 चेंडू फेस करत असताना 21 या अंकांवरती खेळतात. 36 स्कोर कार्ड. अजूनही 2.3चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. 3 चेंडूंचा खेळ येणं शेष आहे. समीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. यावेळी स्लोअर फुलटॉस चेंडू, संधी निर्माण झाले. क्षेत्ररक्षक बॉल वरती वेगानं आले आहेत. 1-2 कापूर दुसऱ्या आटांमध्ये टिपलाय जाईल आणि संपतोय समीरचा खेळ. विकेटचं पतन, समीर डिपार्ट्स गॉन. Thank you DC master. सदा मैदानाच्या आतमध्ये टायमर सेट केला गेला. सर आपण पाहिलं तर 20 मिनिटांचा अवधी दिला गेला. अजूनही 2 चेंडूंचा खेळ येणे शेष आहे. न्यू बॅटर, न्यू इंडिकेट, नवीन उमेदवार दाखल झालेत मैदानाच्या आतमध्ये.
नवीन बॅट्समॅन
मेहुल या मैदानाला खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूची लागली आहे चाहूल, मेहुल मैदानाच्या आतमध्ये इन ऍक्शन आपल्याला पाहायला मिळतात. समोर ऋषभ आहेत. साना मात्र माघारी परतवला फलंदाजाला. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं 36 धावा फलकावरती वधारल्या जातात एक गाड्याच्या मोबदल्यामध्ये. 13.50चा करंट रेट सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतं. लोअर फुलटॉस चेंडू फ्लिक करण्याचा प्रयत्न. स्ट्राईक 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 हवी आहे. भाग मिल्खा भाग. महेंद्र दादांना स्ट्राईक हवी आहे आणि त्या करिता आता स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आहे. इथून पुढे 2 चेंडूंचा खेळ येणे, एक चेंडूंचा खेळ येणे शेष आहे. मोठा फटका येईल का हा प्रश्न चिन्ह आहे.
गेल्या 40+ खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. हा प्रकार आडवा बाटणं भिंगरी लगावली आहे, चपरास देखील लगावली आहे. शेवटच्या बॉलवरती शेवट गोड करणारा हा महेंद्र जाधव ब्रँडेड चौकार.
चला कोकबल संघ आणि गायरोन संघ. हॅलो, चला कोकबल संघ कर्णधार आणि गायरोन संघाचे कर्णधार टॉस का बॉस मध्ये यायचं आहे आपल्या नाणेफेकीसाठी. देवेंद्र दादा, आपण या टॉस का बॉस मध्ये. चला नाणेफेक घ्यायचा आहे. काटा. चला गायरोन संघ हा नाणेफेक जिंकलेला आहे. तसेच मी दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक देतोय. आजच्या या यारी दोस्तीमध्ये आपण सहभाग घेतला, दोन्ही संघाचे मी मनापासून आभारी आहे. तसेच मी गायरोन संघांना नाणेफेक जिंकला आहे, तुमचं काय आपला मनोगत व्यक्त करायचं आहे? आजची ही स्पर्धा कशी तुम्हाला आजच्या दिवसभर क्षेत्ररक्षण कशी वाटली?
खरं तर स्पर्धा ही खूप छान राबवली आहे. इथे मैदान सर्व आयोजन सर्व छान आहे. आणि सर्वप्रथम मी टुर्नामेंटचे व्यवस्थापक जे टीम आहेत आपली यारी दोस्ती फ्रेंड्स ग्रुप, त्यांना thank you बोलतो की आम्हाला इथे खेळण्याची संधी दिलीत. आम्ही या वर्षातच पहिलंच लाईव्ह असे सामना खेळत आहेत, तर नक्कीच इथनं जिंकून जायचा प्रयत्न करू.
ओके, तसेच आज तुम्ही क्षेत्ररक्षण स्वीकारली आहे, तर तुमचं कितपर्यंत संघाला रोखण्याचा प्रयत्न असेल?
साधारण 25-30च्या आतमध्येच ठेवण्याचा प्रयत्न करू.
ओके, तसेच आपण कोकबल संघाकडे वळूया. तसेच कोकबल संघ, आपण फलंदाजी तुम्हाला स्वीकारलेली आहे गायरोन संघाने, तुमचं मनोगत व्यक्त करायचं आहे.
पहिलं प्रथम नमस्कार. इथे सर्व उपस्थित सर्व दोस्ती यारी आपले सर्व मित्रमंडळ, तसेच आज आम्हाला या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी तुम्ही आम्हाला ही दिली आपली संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता असे तुम्ही बोललेत की आमच्याकडे पण आहेत बॅट्समन वगैरे, आम्ही पण जवळजवळ 40+ रन मारण्याचा प्रयत्न करू आणि या स्पर्धेमध्ये की आम्ही लास्टपर्यंत कसं टिकत राहू याचा आम्ही हे करू, प्रयत्न करू.
तसेच आमच्या या स्पर्धेमध्ये तुम्ही आम्हाला वाटतं द्वितीय सहभाग घेतलाय, तसेच आजची सुद्धा स्पर्धा कशी वाटली तुम्हाला आजच्या?
नाही, खूप आयोजन खूप एकदम मस्त आहे. असंच आयोजन मला वाटतं आपल्या विभागामध्ये किंवा आपल्या इकडे तालुक्यामध्ये असंच करावं. आणि आपल्याकडे पण खूप असे हे आहेत, प्लेअर आहेत, त्यांना आहे ना टेनिस क्रिकेटवरती आपण आहे ना चान्स दिल्यानंतर त्यांना आपण पुढं आपण आहे ना आपण चांगला प्लॅटफॉर्म तयार करू शकतो. अशा स्पर्धा तुम्ही आहे ना कम ठेवत जा आणि आमच्या तुम्हाला सर्वांना अशाच हे असेल, आपल्या शुभेच्छा असतील.
ओके, thank you, धन्यवाद दोन्ही संघांना, बेस्ट ऑफ लक. आणि मी सन्मानित करत आहे सन्मान चिन्ह देऊन दोन्ही संघांना.
येस, दादांचं वक्तव्य खूप चांगलं राहिलं, कारण असं प्लॅटफॉर्म निर्माण करा, आमच्यासारख्या खेळाडूंना मोठमोठ्या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळेल. नक्कीच दादा, ज्या ज्या वेळेस मैदानाच्या आतमध्ये आपण उतरत असतो त्या त्या वेळेस फक्त आपल्या गावाच्या नावासाठी खेळत असतो, परंतु गावाच्या नावासाठी खेळत असताना त्याच्या पलीकडचे क्रिकेट काय आहे, त्याच्या पलीकडचं क्रिकेट कशा प्रकारचं खेळलं जातं याची देखील असणं गरजेचं आहे.
Thank you. दोन्ही संघांनी क्षेत्ररक्षण आपण खेळाडू रेडी ठेवायचे आहेत.
येस, चव्यात विद्यमान सामन्याकडे टाइम सेट होतोय अंपस. यस, 20 मिनिटांचा टायमिंग सेट केला गेला. आता रणसंख्या बनवायच्या आहेत, तर येणारे 18 चेंडू आहेत आणि जर आपण पाहिलं तर टार्गेट सेट केलं गेलं 42 धावांचं, अर्थातच 14.00 ची सरासरी गाठायची आहे. पहिला डाव आपण पाहिला तर नाण्याला दोन बाजू असतात, एक बाजूला छप्पा, एक दुसऱ्या बाजूला काटा. पहिला डाव आपण पाहिला, दुसरा डाव कोणाला चढलाय भाव हे देखील तितकंसं पाहावं लागणार आहे. पहिलं षटक हाताळण्याकरिता टायमिंग सेट झाला, अर्थातच पहिला बॉल, व्हेरी फर्स्ट बॉल. यावेळेस पहिल्याच बॉलवरती मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय पहा. आता खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं ना, जमिनीत पिकतो लसूण आणि मुळा या फटक्यामध्ये आलाय. नाद नाद आता षटकाराला रणसंख्येला देखील 11ला पहिल्याच बॉलवरती सुरुवात दमदार, बॉल सीमा पार. यावेळेस देखील जोरकस प्रहार केला. क्षेत्ररक्षक आहेत, क्षेत्ररक्षक आहेत. दिल है ठंडा खून में है गर्मी भारी, दिल है ठंडा खून में गर्मी है भारी, ये छक्का खेला है, लय भारी ठोकला यावेळेस देखील. सलगचा सेकंड इन रो षटकार.
मास्तर दोन चेंडूवरती दोन घणाघाती प्रहार आला. पॉवरफुल फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सचिन माळे यांची आपल्याला पाहायला मिळते. 42 धावांचा पाठलाग करत आहे आणि त्या अनुषंगानं पहिली सामना यावेळेस देखील once again another big hit, टोकला लांब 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 वरचा कडकवाला सिक्सर. आता मैदानाच्या आतमध्ये सचिन माळीसाठी एकच म्हणेन, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्यानं हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला कोणी अशी अजूनही एक भिंत नाही. मैदानाच्या आतमध्ये आता फक्त सचिन सचिन हे वादळ मैदानाच्या आतमध्ये गोंगावत आहे. चोरकस प्रहार केला, वेगानं क्षेत्ररक्षक पाठमोरा येत आहेत. दोन धावा अर्जित होताना आपल्याला पाहायला मिळतात. यस, संघ अडचणीमध्ये आहे, टार्गेट मोठं आहे आणि छोटं देखील नाही आहे. 42 धावसंख्येचा उच्चांक गाठायचा आणि त्या अनुषंगाने मैदानाच्या आतमध्ये सचिन माळी काय मैदानाच्या आतमध्ये कामगिरी करतायत. यस, पालेकोंड ब हा संघ मैदानाच्या आतमध्ये आपलं नसीब आजमावण्याकरिता दाखल झाला. समोर जर आपण पाहिलं तर 42 धावांचा टार्गेट सेट केला गेला अर्थातच ठाकूर या संघानं. आणि समोर जर आपण पाहिलं तर सचिन माळी देखील सांगतायत आम्ही देखील कमी नाही आहोत. खऱ्या अर्थानं आम्हाला देखील जिंकायचा, आम्हाला देखील आमच्या गावाचं नाव करायचं, आम्हाला देखील या चषकावरती आमचं अधिराज्य गाजवायचं. पुढचा बॉल अगदी समोर समोर डान्सिंग डाऊन करण्याचा प्रयत्न, पुढे सरसावले आणि त्यानंतर वेगवान चेंडू हाताळला. यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावला, निर्धाव कमबॅक दर्शवले. आता सुटकेचा निश्वास मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अर्थातच रोशन यांना घेतलाय. जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं प्रत्येक संघ आपलं नसीब आजमावण्याकरिता इथे दाखल झाला. यावेळेस सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. यस, लेग स्टिकला मिस करतोय चेंडू, पंचांचा पिसारा देखील फुलतोय. आंतरराष्ट्रीय परिच्छेद नियम क्रमांक 22, व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव 21 धावा मैदानाच्या आतमध्ये. बल्लेबाज ने तोड डाला तोड डाला, इस गेंदबाज को धो डाला, अगदी मारा कम घसीटा ज्यादा. 21 धावा फलकावरती. यावेळेस देखील चोरकस प्रहार, बॅट अँड बॅट मधला चेंडू हलक्या हातानं फक्त स्ट्राईक ठेवली आहे, स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आहे. जर आपण पाहिलं तर 22 धावा फलकावरती बदलल्या जात आहेत. अर्धा पल्ला गाठला, इथून पुढे अर्धा पल्ला येणं शेष आहे. विजयाकरिता 12 चेंडू आहेत आणि ती 20 धावा आहेत.
23
12 बॉल 20.
12 बॉल 20 पाहिजे. 22 झाला, 22.
व्हाईटचा एक रन आला.
हा, 3 सिक्स, 2 रन, डॉट, वाईड आणि एक आता एकच रन आला.
3 6 2 रन डॉट. आता एक लेग बाय. 22.
22 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. येणारे 12 चेंडू आहेत आणि 20 धावा आहेत. हे समीकरण, इक्वेशन आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थातच मॅच ऑन आहे, गेम ऑन आहे. दोन्ही संघ आपल्या नसीब आजमावत आहेत. खेळणार रुसली मारणार भरारी, कोण बनणार या स्पर्धेचा शिकारी? सलग दुसऱ्यांदा या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं स्पर्धेचा घटक बनवल्यात. मिलिंद दादांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर नितेश वणे साहेब यांचं देखील मनपूर्वक आभार करतोय आणि गोरिवले साहेब, रुपेश गोरिवले साहेब, आपलं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, ज्यानं खऱ्या अर्थानं दुसऱ्यांदा या स्पर्धेचा घटक बनवल्यात आणि दुसऱ्यांदा ही संधी दिली आहे. सातत्यानं स्पर्धा होत असतात त्यांच्या माध्यमातून, परंतु ही स्पर्धा पर्व दुसरा आणि त्यातच सर्व आहे. आपण या स्पर्धा पाहतोय, ऐकतोय या स्पर्धेचं. चला, टाइम सेट केला गेलाय. 14 मिनिटं झाली आहेत, 20 मिनिटांचा अवधी आहे. स्पीडअप करा, कारण सातत्यानं म्हटलं जातं ना, वक्त किसी का गुलाम नाही होता आणि वेळेसाठी कोण थांबत देखील नाहीये. यावेळी जाऊ दिलंय, जाऊ दिलंय, जाऊ दिलंय. पंच तटस्थ भूमिकेमध्ये. यस, पंचांचा पिसारा फुललाय. आंतरराष्ट्रीय परिच्छेद नियम क्रमांक 22. चला, घाई करा, 20 मिनिटांचा अवधी आहे, अन्यथा हे खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये येईल. एक खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये येईल, अन्यथा 20 मिनिटांचा अवधी दिला गेला. 23 धावा फलकावरती वधारल्या जातात. भावेश गोलंदाजी मार्कवरती आहे. दुसरा स्पेल हाताळतोय.
काय तो?
यस, जाऊ दिले, जाऊ दिले, सोड दिले. पंचांचं सिग्नल देखील आपल्याला पाहायला मिळतात. दुपारच्या सत्रामध्ये कवायत करताना पाहायला मिळतात. अर्थातच वाईट बॉल, वाईट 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 वातावरण करून टाकलंय डाऊट आणि दोन्ही संघ जिंकण्याकरिता एकमेकांसमोर करतात फाईट. दोन संघ आहेत हे, दोन संघ, हे द्वंद्व सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. बॅट आणि बॉल मधली ही जुगलबंदी सुरू आहे. एक बाजूला आपल्याला पाहायला मिळत आहेत पालेकोंड ब संघ, दुसऱ्या बाजूला ठाकरोली. यावेळेस बॅटच्या रडारमध्ये आला. क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहेत, ते पाहतच राहतील. आता मैदानाच्या आतमध्ये फलंदाजाने दाखवलंय आपला दम आणि रन 6 धावा मॅक्सिमम. षटकार.
सकाळच्या क्षेत्रापासून आपल्याला अजित सरांच्या या माध्यमातून सुंदर असं आणि हा
यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय? मैदानाच्या आतमध्ये आपल्या अनोख्या स्टाईलनं अगदी जर आपण पाहिलं ना तर डोळ्यांचं पारणं फेडणार हा लुकलुकता तारा वारणं. बॉल सीमा पार, धावा मिळतील याही बॉलवरती 6. षटकार.
सुंदर.
रायगड तालुक्या आपल्या रायगड मधील तळा तालुक्यातील कुडेगावचे आरडेसर अजित आरडेसर यांच्या माध्यमातून सुंदर असं गोड आवाज पाहायला मिळतो. आपल्या या स्पर्धेमध्ये आपलं चांगलं असं सहकार्य मिळाल्याबद्दल आमचे यारी दोस्तीतर्फे आपल्या मनापासून आभार मन व्यक्त करतो. आणि
Thank you, thank you, thank you sir. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र रणसंख्या जर आपण पाहिली तर अजूनही विजयाकरिता 10 चेंडू आहेत आणि 6 धावा आहेत. 36 धावा, 36. धन्यवाद डाऊल साहेब, आपण सातत्यानं आमचे पाठीराखे आहेत आणि सातत्यानं मोठमोठ्या स्पर्धेमध्ये आपली ही संधी देत असतात. त्यांचे देखील मनपूर्वक मी आभार व्यक्त करतोय आणि ऋण देखील व्यक्त करतोय. सातत्यानं ही कमवले आहेत. खऱ्या अर्थाने या सत्रामध्ये उतरल्यानंतर या अशी डाऊल साहेब, रुपेश गोरिवले साहेब आणि नितेश वणे साहेब यांच्यासारखे माणसं मात्र कमवली आहेत. यावेळेस it's perfume delivery, perfume delivery, बॅटच्या आतली कडा, कॉट बिहाइंड विकेट. मोठी प्राइसलेस विकेट मैदानाच्या आतमध्ये मिळाली आहे. फलंदाज डिपार्ट्स गॉन.
तसेच आमच्या या यारी दोस्ती आणि नितेश वणे वाढदिवस चषक खास करून आम्हाला या सर्व स्पर्धेसाठी सहकार्य लाभले. मी कॅमेरामॅन विनंती करेन, आपण एक 2 मिनिटासाठी इकडे. आजच्या या स्पर्धेसाठी 20 संघासाठी सन्मान चिन्ह सामनावीर म्हणून आम्हाला हे सहकार्य लाभले ते आमचे राजेश दादा येले साहेब. नेहमी आम्हाला दरवर्षी सहकार्य असतं, यावर्षी सुद्धा आम्हाला सहकार्य लाभले. त्यांच्या या तिन्ही यारी दोस्ती आयोजकांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. असेच आम्हाला नेहमी सहकार्य असू द्या. धन्यवाद साहेब, आपण या वेळात काढून आपण सहकार्य लाभले. थोडस आपल्या या स्पर्धेसाठी दोन दोन शब्द मनोगत.